नमस्कार, मी रमण भानारकर स्वागत करतो आपला आपल्याच यूट्यूब चॅनल परमात्मा एक अनुभव आणि मार्गदर्शनमध्ये. सेवक मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण एकोणीसशे पंच्याण्णवच्या पत्राचा विश्लेषण केला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकोणीसशे एक्क्याण्णवच्या पत्राचा विश्लेषण करू आणि बाबांनी या मार्गातील सेवकांना कसे स्वावलंबी बनवले आहे यावर चर्चा करू. पहिले हा दहा दहा एकोणीसशे एक्क्याण्णवचा पत्र वाचून घेऊ. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांचा आदेश. या मार्गात पक्के झालेले सेवक एक वर्षाचा असो की दहा वर्षाचा असो, कुटुंबात कोणत्याही प्रकारचे दुःख आल्यास कुटुंबातील सर्व एकत्र बसून तत्वशब्द नियमाद्वारे तपासणी करावी. ज्याची चूक असेल त्याच्या वडीलधारकांनी कार्य देऊन सोडवणूक करावी. वडीलधारकाची चूक असल्यास त्याच्या पत्नीने पतीला कार्य देऊन सोडवणूक करावी. आपली सोडवणूक करावी आपण या म्हणीप्रमाणे सिद्ध होईल. कोणत्याही सेवकाकडून कार्य घेऊ नये व दुःख घेऊन बाबाकडे येऊ नये. मला वाटत नाही की बाबांच्या या आदेशाविषयी बऱ्याच सेवकांना माहीत असेल म्हणून, आणि सर्व नाही पण बरेच मार्गदर्शक बाबांच्या या आदेशाविषयी सेवकांना समजावून सांगत असतील म्हणून असे मला वाटत नाही. पण सेवकांना या आदेशाविषयी माहीत असणे आवश्यक आहे आणि त्यानुसार कार्य करून स्वतःची सोडवणूक करून घेणे जरुरी आहे. मार्गदर्शकांनी हा पत्र सेवकांना समजावून देणे गरजेचं आहे, कारण बाबांचा हा संदेश देण्यामागे खूप मोठा उद्देश होता, तो समजून घेणे महत्त्वाचा आहे आणि हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचे प्रयत्न करू. बाबांनी हा आदेश या मार्गातील पक्के झालेल्या सेवकांना दिले आहे, मग तो सेवक एका वर्षाचा असो की दहा वर्षाचा असो. मी यूट्यूबवर एक व्हिडिओ पाहिला, त्या व्हिडिओमध्ये एक मार्गदर्शक या आदेशाविषयी बोलत होते. त्यांनी कच्चा सेवक आणि पक्का सेवक याचा अर्थ सांगितला आणि ते म्हणाले की जो तत्वशब्द नियमाचा पालन करत नाही तो कच्चा आणि जो तत्वशब्द नियमाचा पालन करतो तो पक्का. तर एका अर्थाने हे बरोबर वाटते, पण मला सांगा की कोण कच्चा आणि कोण पक्का, कोण तत्वशब्द नियमाचे पालन करतो की कोण नाही करत हे कोण सांगेल आणि कोण डिसाईड करेल, हे भगवंताशिवाय कोणी सांगू शकत नाही. म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजींनी एक अशी व्यवस्था बनवली किंवा एक अशी प्रक्रिया बनवली ज्यामुळे कोण कच्चीतला सेवक आणि कोण पक्कीतला सेवक हे आपण ओळखू शकतो. त्यालाच आपण साध्या कार्यातील सेवक आणि त्यागी सेवक असे म्हणतो. बाबांनी हा आदेश पक्के झालेल्या सेवकांनाच का बरं दिला? तर बाबांनी त्यागाला आणि त्यागी सेवकाला महत्त्व दिलं आहे. जेव्हा नवीन व्यक्ती या मार्गात प्रवेश करतो तेव्हा त्याला बाबांनी बनवलेल्या प्रक्रियेतून जावावा लागतो. नियमावलीनुसार जोपर्यंत त्याचे दुःख दूर होत नाही तोपर्यंत त्याला लगातार कार्य करावे लागतात. सूर्योदयाच्या आत भगवंताची ज्योत लावावी लागते आणि दुःख दूर झाले की मार्गदर्शक त्याला त्याग देतो. भगवंताची आणि तत्वाची प्रतिमा घरी आली की त्याला नव हवन घडवावे लागतात, तेव्हा त्याला पक्कीतला किंवा त्यागी सेवक म्हणतात. सेवक पक्का झाला म्हणजे तो स्वावलंबी झाला असे बाबा समजत होते आणि म्हणून तो आता आपल्या घरीसुद्धा कार्य करून स्वतःची सोडवणूक करू शकतो.
म्हणून बाबांनी पक्क्या झालेल्या सेवकांना हा आदेश दिला असावा. आम्ही अनेकात असताना प्रावलंबी जीवन जगत होतो, म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून होतो. पण महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आम्हाला स्वावलंबी बनवला आहे. म्हणजे पक्का झालेला सेवक दुसऱ्यावर अवलंबून राहत नाही, तर तो स्वतःचे दुःख स्वतः दूर करू शकतो आणि त्याचबरोबर इतरांचे सुद्धा दुःख दूर करू शकतो. स्वतःच्या घरी स्वतः हवन कार्य घडवतो, म्हणजे तो सेवक स्वावलंबी आहे असे समजले जाते. बाबांच्या या आदेशानुसार पक्का झालेला सेवक स्वतः कार्य करून स्वतःची सोडवणूक करू शकतो. म्हणजे याचा अर्थ असा होत नाही की त्यागी सेवकाला मार्गदर्शकाची गरज नाही. मार्गदर्शकाची खूप गरज आहे. मार्गदर्शकाला खूप महत्त्व आहे. या मार्गात साधेभोळे अशिक्षित सेवक आहेत, त्यांना मार्गदर्शकाच्या मार्गदर्शनाची खूप गरज असते. सेवकांना ज्या गोष्टी समजत नाही त्या मार्गदर्शकांनाच विचारावा लागते आणि सेवकांना स्वावलंबी मार्गदर्शकच बनवत असते. पण आज आपण पाहतो की नवहवन झाले की काही काही सेवक मार्गदर्शकाची ऐकत नाही आणि काही काही मार्गदर्शक असेही आहेत जे स्वतःची पडलेली चप्पलसुद्धा सेवकाला उचलायला लावतात, त्यांच्याकडून स्वतःचे कामं काढून घेतात. त्याला कार्य घ्यायला किंवा कोणत्याही छोट्या छोट्या गोष्टीसाठी तुला माझीच गरज आहे असे सांगतात. असे मार्गदर्शक सेवकांना स्वावलंबी बनवत नाही किंवा बनूच देत नाही, तर हे चुकीचे आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी या मार्गातील सेवकांना स्वावलंबी बनवलं आहे. आपण स्वावलंबी आहो की प्रावलंबी आहो याचा विचार करा. आपण कितपत तत्वशब्द नियमाचे पालन करतो आणि भगवंत आमची ऐकते का याचा विचार करा. स्वावलंबी बनण्याचे प्रयत्न करा. मंडळाच्या ह्या दहा दहा एकोणीसशे एक्क्याण्णवच्या पत्रावर मी माझे विचार ठेवले आहे. हे चुकीचे आहे की बरोबर आहे हे मला कमेंटमध्ये सांगा आणि बाबांच्या या आदेशाविषयी सेवकांना माहिती द्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. एवढेच बोलतो. सर्वांना माझा नमस्कार.